हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशन मध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता आठवी मराठी स्थूल वाचन leonardo da vinci या स्थूल वाचनचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण swadhyay पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandip sir, अभ्यास तुमचा साथ आमची या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. चला तर मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. या ठिकाणी पहिला प्रश्न जो काही आपल्याला विचारलेला आहे तो म्हणजे फरक स्पष्ट करा. या ठिकाणी लिओनार्दो यांनी वर्णिलेला चित्रकला व शिल्पकला यातील फरक या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. पाहूया मित्रांनो तो फरक. या ठिकाणी पहिल्या याच्यात आपल्याला दिलेले आहे ती म्हणजे चित्रकला, तर दुसऱ्या याच्यात शिल्पकला. चित्रकला मित्रांनो ही शिल्पकलेपेक्षा श्रेष्ठ आहे, तर शिल्पकला ही चित्रकले इतकी श्रेष्ठ नाही. त्यानंतर मित्रांनो, चित्रकला यांत्रिक नाही आहे, चित्रकाराची प्रतिभाशक्ती कार्यरत असते चित्रकलेमध्ये, तर शिल्पकलेमध्ये यांत्रिक असून शिल्पकला जी काही आहे मित्रांनो ही यांत्रिक असून मेंदूला कमी ताण देत असते. पाहूया मित्रांनो पुढे, चित्रकार आपल्याला हव्या त्या गोष्टी चित्रात भरतो, तर शिल्पकलेमध्ये शिल्पकार दगडाला नको असलेला भाग काढून टाकतो आणि शिल्प बनवतो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, तुमच्या शब्दात स्पष्ट करा. या ठिकाणी पहिला प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे आजही लोक लिओनार्दो यांच्या नोंदवह्यांचा अभ्यास करतात, या विधानामागील कारण या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे किंवा स्पष्ट करायचं आहे. पाहूया मित्रांनो यांचं उत्तर, त्यातील तंत्र समजून घेण्याचा त्यांचा प्रयत्न असतो, म्हणून आजही लोक लिओनार्दो यांच्या नोंदवह्यांचा अभ्यास करतात. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, तुमच्या मते लिओनार्दो यांचे जगावर असलेले ऋण या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे त्याने आपली चित्रे, शिल्पे, बांधलेल्या इमारती, पूल आणि आपले संशोधन हे सारे जगासाठी तो आपल्या मागे ठेवून गेला, हे त्याचे जगावर सर्वात मोठे असलेले ऋण आहे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, चित्रकार म्हणून लिओनार्दो हे अजरामर होण्याची कारणे या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहेत. पाहूया मित्रांनो याचं उत्तर, चित्र काढताना त्या तल्लीनतेने भूक विसरून जाणे, चित्रे अस्सल व्हावीत म्हणून नाना तऱ्हेचे प्रयोग करणे, मोनालिसा सारखे अद्वितीय चित्र काढणे या कारणांमुळे चित्रकार म्हणून लिओनार्दो हे अजरामर आहेत. पाहूया मित्रांनो खेळूया शब्दांशी. या ठिकाणी पहिला प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे खालील वाक्यप्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. या ठिकाणी पहिलं वाक्य किंवा पहिलं वाक्यप्रचार दिलेले ते म्हणजे तहान भूक विसरणे. याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे तहान व भूक विसरणे. याचं जे काही वाक्य तयार होणार आहे मित्रांनो ते म्हणजे केदार काम करताना तहान भूक विसरून जातो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, पुढील वाक्यप्रचार, मंत्रमुग्ध होणे. याचा जो काही अर्थ आहे मित्रांनो तो म्हणजे तल्लीन होऊन जाणे. याचं जे काही वाक्य तयार होणार आहे ते म्हणजे राधिका गाणे ऐकून मंत्रमुग्ध झाली. पाहूया मित्रांनो पुढील वाक्यप्रचार, कोड्यात टाकणे. याचं जे काही अर्थ होणार आहे मित्रांनो तो म्हणजे पेचात टाकणे. याचं जे काही वाक्य तयार होणार आहे ते म्हणजे सार्थकने अवघड प्रश्न विचारून सर्वांना कोड्यात टाकले.
पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, खालील तक्त्यात दिलेल्या विरामचिन्हांची नावे लिहा व त्यांचा वापर करून वाक्य तयार करा. या ठिकाणी आपल्याला काही विरामचिन्ह दिलेली आहेत, त्यानंतर त्या विरामचिन्हांचे नाव सांगायचे आहेत व त्यांचे वाक्य देखील या ठिकाणी आपल्याला तयार करायचे आहेत. पाहूया मित्रांनो पहिलं विरामचिन्ह दिलेलं आहे, या विरामचिन्हाचं जे काही नाव आहे मित्रांनो ते म्हणजे पूर्णविराम. याचं जे काही वाक्य तयार होईल मित्रांनो ते म्हणजे राजू घरी आला. पाहूया मित्रांनो या ठिकाणी दुसरं विरामचिन्ह आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे, याचं जे काही नाव आहे मित्रांनो याला अर्धविरामचिन्ह म्हणतात. तर याचं जे काही वाक्य तयार होणार आहे ते म्हणजे शिल्पकार दगडातला नको असलेला भाग काढत राहतो, पण चित्रकार चित्रातल्या जागा हव्या असलेल्या गोष्टींनी भरत राहतो. पाहूया मित्रांनो पुढील विरामचिन्ह, या ठिकाणी या विरामचिन्हाचं नाव आहे ते म्हणजे प्रश्नचिन्ह. याचं जे काही वाक्य तयार होणार आहे मित्रांनो ते म्हणजे तुझे नाव काय. पाहूया मित्रांनो पुढील विरामचिन्ह, या ठिकाणी या विरामचिन्हाचं नाव आहे ते म्हणजे उद्गारवाचक चिन्ह. या ठिकाणी याचं जे काही वाक्य तयार होणार आहे मित्रांनो ते म्हणजे अबब केवढा मोठा साप. पाहूया मित्रांनो पुढील विरामचिन्ह, या ठिकाणी या विरामचिन्हाचं नाव आहे ते म्हणजे एकेरी अवतरण चिन्ह. या ठिकाणी याचं वाक्य तयार होणार आहे ते म्हणजे मारणे हे क्रियापद आहे. पाहूया मित्रांनो पुढील विरामचिन्ह, या ठिकाणी याचं जे काही नाव आहे मित्रांनो ते म्हणजे दुहेरी अवतरण चिन्ह. आपण वरती एकेरी अवतरण चिन्ह पाहिलं तर खालचं जे काही आहे मित्रांनो ते म्हणजे दुहेरी अवतरण चिन्ह. या ठिकाणी याचं जे काही वाक्य तयार होणार आहे ते म्हणजे बाबा म्हणाले खिडकी लाव. पहा मित्रांनो या ठिकाणी जो काही आपला आजचा swadhyay होता तो आपण या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.